नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, निवडणुकीशी संबंधित आता पुढचा व्हिडिओ आपण बघूयात. राज्यस्तरीय निवडणूक यंत्रणा, ओके, म्हणजे election machinery in the state. आता बघा, राज्यस्तरीय निवडणूक यंत्रणा याच्यातनं आपल्याला असं म्हणायचं आहे की बेसिकली इलेक्शन कमिशन जे आहे हे सेंट्रल लेवलला आहे, पूर्ण भारताच्या स्तरावर आहे, परंतु ते एक एकाच ठिकाणावरून दिल्लीवरनं सगळं कामकाज करू शकत नाही. म्हणजे प्रत्यक्ष निवडणुकांचं जे काम आहे त्याच्यामुळे त्यांची यंत्रणा ही पूर्ण खालपर्यंत चालते, राईट, राज्यापासून तर खाली जिल्हा स्तरापर्यंत, ब्लॉक स्तरापर्यंत, सर्व इथपर्यंत. पण अर्थात एक लक्षात घ्या की इतक्या खालच्या स्तरापर्यंत म्हणजे अगदी जे मतदान केंद्र आहे ज्याला आपण बूथ म्हणतो, बूथ स्तरापर्यंत स्वतः इलेक्शन कमिशन स्वतःचा स्टाफ पाठवू शकत नाही. त्याच्यासाठी मग त्यांना कोट्यवधी लोक एम्प्लॉय करावे लागतील. त्याच्यामुळे ज्या ज्यावेळी इलेक्शन असतात त्या त्यावेळी जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे, आपण याच्यापूर्वी पण पाहिलेलं आहे की इलेक्शनसाठी ते राष्ट्रपतींकडनं किंवा राज्यपालांकडनं तात्पुरते माणसं मागून घेऊ शकतात. मग त्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंटचे एम्प्लॉईज असतात, अधिकारी कर्मचारी, सेंट्रल गव्हर्नमेंटचे अधिकारी कर्मचारी, त्याच्यानंतर जे सार्वजनिक उपक्रम असतात म्हणजे गव्हर्नमेंटच्या कंपनीज वगैरे असतात त्यांचे कर्मचारी, हे सगळे त्याच्यासाठी एम्प्लॉय केले जातात. मग अशा पद्धतीने ती राज्याच्या स्तरावर सुद्धा निवडणूक कशी केली जाते, त्याच्यासाठी काय काय यंत्रणा असते ते आपण आता बघणार आहोत. ओके, आता याच्यासाठी ना अनेक ठिकाणी ई सी आय हा शब्द मी वापरलेला. ई सी आय म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, म्हणजे भारताचा निवडणूक आयोग. Okay, right. आता राज्य स्तरावर आधी असतो एक मुख्य निवडणूक अधिकारी, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात चीफ इलेक्टोरल ऑफिसर म्हणजे सीईओ. आता सीईओचा नॉर्मल आपल्याला कंपन्यांमध्ये सीईओ म्हणजे काय असतो, चीफ चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. इथे जो सीईओ आहे राज्य शासनावर जो निवडणुकांसाठी नेमला जातो त्याला आपण म्हणतो चीफ इलेक्टोरल ऑफिसर, मुख्य निवडणूक अधिकारी. हा राज्याच्या स्तरावर असतो. सो राज्य स्तरावर निवडणुकीच्या कामाचं नियोजन आणि पर्यवेक्षण करण्यासाठी मुख्य निवडणूक अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाते जेव्हा जेव्हा इलेक्शन असतं. म्हणजे आता समजा आता मी बोलतो आहे एप्रिल, म्हणजे इनफॅक्ट आज एकोणीस एप्रिलला पहिला टप्पा सुरू झालेला आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा. तर याच्यामध्ये ही संपूर्ण देशात होणारी निवडणूक आहे, महाराष्ट्रात पण होणार आहे, गुजरातमध्ये, बिहारमध्ये, तामिळनाडूमध्ये, केरळमध्ये, सगळीकडे होणार आहे. मग त्या प्रत्येक राज्यामध्ये ही जी निवडणूक प्रक्रिया राबवली राबवली जाणार आहे लोकसभेची, त्याच्यासाठी त्या त्या राज्याला एक मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नेमला जातो त्या संपूर्ण राज्यातल्या या निवडणूक प्रक्रियेचं नियंत्रण पर्यवेक्षण करण्यासाठी. ओके, साधारणतः ई सी आयद्वारे राज्य शासन किंवा केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक किंवा शासनाची विचारविनिमय करून त्या शासनाच्या एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्यालाच नॉमिनेशन केलं जातं किंवा डेझिग्नेशन केलं जातं. म्हणजे याच्यासाठी काही कोणी नवीन अधिकाऱ्याची नेमणूक होत नाही, म्हणजे नवीन अधिकाऱ्याची भरती होत नाही. तर साधारणतः जे राज्याच्याच प्रशासनामधले एखादे वरिष्ठ अधिकारी असतात, नॉर्मली सेक्रेटरी, ॲडिशनल सेक्रेटरी किंवा चीफ सेक्रेटरी लेवलचे, त्यांना काय करतं इलेक्शन कमिशन ई सी I त्या राज्य सरकारशी किंवा केंद्रशासित प्रदेश असेल तर केंद्रशासित प्रदेशाच्या प्रशासकाशी किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये जर विधानसभा असेल, मुख्यमंत्री असतील तर त्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्याच राज्यातल्या एखाद्या वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्याला नॉमिनेट किंवा डेझिग्नेट केलं जातं की बाबा तुम्ही हे तर आहेतच, याच्याबरोबर तुम्ही या निवडणुकीच्या काळामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून काम बघणार आहात. म्हणजे जसं उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये चोक्कलिंगम साहेब जे आहेत, जे वरिष्ठ I A S अधिकारी आहेत, ते रेग्युलर त्यांची पोस्ट आहेच महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये, पण या लोकसभा निवडणुकीसाठी ते महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत. याच पद्धतीने प्रत्येक राज्यामध्ये एखाद्या वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्याला हा रोल दिला जातो. ओके, त्यांचं कार्य काय असतं तर ई सी आयच्या व्यापक पर्यवेक्षण आणि नियंत्रणाखाली राज्यातील किंवा केंद्रशासित प्रदेशातील निवडणुकीसंदर्भातील कामाचे पर्यवेक्षण करणे. म्हणजे ते कोणाच्या गायडन्समध्ये काम करतील? बेसिकली ई सी आयच्या, म्हणजे इलेक्शन कमिशनच्या, आणि राज्य स्तरावरचं काम करतील. ओके, म्हणजे इलेक्शन कमिशनच्या मार्गदर्शनाखाली राज्यातल्या निवडणुकीचं काम ते बघतील. ओके, आता बघा, हा हे बघा, ही वेबसाईटचा मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे. हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र गव्हर्नमेंटची म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातले जे चीफ इलेक्टोरल ऑफिसर आहेत त्यांची ही वेबसाईट आहे. म्हणून बघा या वेबसाईटमध्ये एका बाजूला भारतीय निर्वाचन भारतीय निर्वाचन आयोग इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे आणि एका बाजूला महाराष्ट्राचे चीफ इलेक्टोरल ऑफिसर. कारण काय, यांच्या मार्ग ओव्हरऑल व्यापक मार्गदर्शनाखाली हे महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्रातल्या निवडणुकीचं पर्यवेक्षण करणार आहेत. आणि इथे बघा कोण आहेत ते, श्री एस चोकलिंगम. ओके, ते प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत, म्हणजे ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये ऑलरेडी प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत आणि या निवडणुकांसाठी या निवडणुकांच्या काळात ते चीफ इलेक्टोरल ऑफिसर महाराष्ट्र म्हणून सुद्धा काम करणार. त्याच पद्धतीने ॲडिशनल चीफ इलेक्टोरल ऑफिस म्हणून ऑफिसर म्हणून डॉक्टर किरण कुलकर्णी हे असणार आहेत. आणि हे मग त्यांची ही वेबसाईट आहे. लक्षात आलं तुमच्या? अशाच पद्धतीने प्रत्येक राज्यामध्ये आणि प्रत्येक केंद्रशासित प्रदेशामध्ये असेल.
मग हे झालं राज्यस्तरावर. त्याच्यानंतर येतो जिल्हा स्तर. तर जिल्हा स्तरावर एक डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर असतात, त्यांना म्हणतात D E O, district election officer म्हणजे जिल्हा निवडणूक अधिकारी. तर हे सुद्धा तसंच असतं. कसं की जिल्हा स्तरावर निवडणुकीच्या कामाचं पर्यवेक्षण करतात, हे जिल्हा स्तरावर. मुख्य निवडणूक अधिकारी हे राज्य स्तरावर करतात, हे जिल्हा स्तरावर. आणि याचं सुद्धा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया संबंधित राज्य शासन किंवा केंद्र शासनाचे केंद्र केंद्रशासित प्रदेशांचे प्रशासक यांच्याशी चर्चा करून प्रत्येक जिल्ह्यासाठी एक एका कुठल्या तरी अधिकाऱ्याला डीईओ बनवतात. सर्वसामान्यतः त्या जिल्ह्याचे जे कलेक्टर असतात सर्वसामान्यतः तेच जिल्हा निवडणूक अधिकारी पण असतात. ओके, सो सामान्यतः जिल्हाधिकारी, जिल्हा दंडाधिकारी किंवा उपायुक्त यांनाच डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर म्हणून नेमतात. मग यांचं काय काम? जसं मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांचं काम असतं राज्यस्तरावर निवडणुकीचं पर्यवेक्षण करणं, तसं यांचं असतं की मुख्य निवडणूक अधिकाऱ्याच्या पर्यवेक्षण आणि नियंत्रणाखाली, म्हणजे हे जे आहेत हे मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या पर्यवेक्षण, म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या व्यापक पर्यवेक्षणाखाली मुख्य निवडणूक अधिकारी राज्याचे काम बघतील आणि यांच्या व्यापक पर्यवेक्षणाखाली जिल्हा निवडणूक अधिकारी काम बघतील. ठीक आहे, राईट. आता बघ, मी एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. हे त्रिपुरामधला एक डिस्ट्रिक्ट आहे, सेपाहिजिला डिस्ट्रिक्ट, आणि त्यांचं डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसरची ही वेबसाईट आहे. तर बघा, district election officer Shri Nagesh Kumar B I A S, तेच डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर आहेत. ते D M and collector, D M म्हणजे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणजे जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर आहेत, आणि त्यांनाच डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर पण बनवण्यात आलेलं आहे. राईट, ओके. आता अजून एक अधिकारी असतात, ते निवडणूक किंवा मतदार नोंदणी अधिकारी, म्हणजे त्यांना म्हणतात electoral registration officers, E R O, electoral registration officer. यांचं जे मुख्य काम असतं ते म्हणजे मतदार याद्या तयार करणे, मतदार याद्या तयार करणे, त्यांना अद्ययावत करणे, अपडेट करणे, काही डिलिशन, काही ॲडिशन, नवीन मतदार, सगळं करणे. मग बघा, हे पण असंच की इलेक्शन कमिशन राज्य शासनाशी किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या प्रशासकाशी चर्चा करून डेझिग्नेशन करतात कुठल्या तरी अधिकाऱ्याचं ई आर ओ म्हणून, राईट. साधारणतः तहसीलदार स्तरावरील अधिकारी असतात. तर जसं डिस्ट्रिक्ट लेवलला, जिल्हा लेवलला साधारणतः कलेक्टर, जिल्हाधिकारी हे असतात, तर तसं हे जे असतात ई आर ओ हे साधारणतः तहसीलदार लेवलचे ऑफिसर असतात. त्यांच्या मदतीसाठी एक किंवा अधिक सहाय्यक निवडणूक नोंदणी अधिकारी असू शकतात. किती कामाचा लोड आहे त्यानुसार एक्स्ट्रा. जसं आता पुण्यामध्ये सर्वाधिक मतदार आहेत पुणे मतदारसंघामध्ये, तर तिथे जास्त असिस्टंट ई आर ओ पण दिले जातात त्यांच्या ई आर ओच्या मदतीसाठी.
हे एक्झाम्पल म्हणून मी नवी मुंबई जिल्ह्याच्या निवडणूक शाखेच्या अधिकाऱ्यांची उतरंड दाखवलेली आहे. नवी मुंबईच्या तुम्ही वेबसाईटवर जर गेलात तर इथे दिसेल बघा, कलेक्टर हेच डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर म्हणजे जिल्हा निवडणूक अधिकारी आहेत. त्यांच्या खाली एक उपजिल्हा निवडणूक अधिकारी आहेत. त्यांच्या खाली बघा हे तहसीलदार दर्जाचे, क्लिअरली लिहिलंय तहसीलदार तहसीलदार दर्जाचे असिस्टंट इलेक्शन ऑफिसर आहेत. त्याच्यानंतर नायब तहसीलदार आहेत त्यांच्या अंडर. मग इथे अव्वल कारकून, क्लार्क कारकून, प्यून वगैरे वगैरे या पद्धतीने. ठीक आहे, ओके. पुढे रिटर्निंग ऑफिसर किंवा निवडणूक निर्णय अधिकारी हे फार महत्वाचं पद आहे कामाच्या दृष्टीने. रिटर्निंग ऑफिसर म्हणजेच काय, त्याला रिटर्निंग ऑफिसर असं म्हणतात किंवा निवडणूक निर्णय अधिकारी. आता बघा की <laughs> इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये निकाल जाहीर करण्याला म्हणतात टू रिटर्न the result. तर इथे रिटर्न म्हणजे परत देणे असं नाही, रिटर्न म्हणजे एखादी गोष्ट डिक्लेअर करणे. सो इंग्लिशमध्ये return to return the result, निकाल घोषित करणे याला म्हणतात टू रिटर्न the result. म्हणून निकाल घोषित करणाऱ्या अधिकाऱ्याला रिटर्निंग ऑफिसर असं म्हणतात. ओके, म्हणजे हा बेसिकली त्या पदाचं नाव कसं आलं ते आहे. तर बघा, संसदेच्या किंवा विधानसभेच्या प्रत्येक मतदारसंघासाठी एक रिटर्निंग अधिकारी असतो. बघा, मुख्य निवडणूक अधिकारी होते राज्यस्तरावर, जिल्हा निवडणूक अधिकारी होते जिल्हा स्तरावर, ई आर ओ म्हणजे इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसर होते ते सामान्यतः तालुका किंवा गटस्तरावर. आणि आता प्रत्येक मतदारसंघ जो असतो, मग तो विधानसभेच्या निवडणुका असेल तर विधानसभेचा मतदारसंघ, लोकसभेची निवडणूक असेल तर लोकसभेचा मतदारसंघ, प्रत्येक मतदारसंघासाठी एक रिटर्निंग ऑफिसर असतो. कारण प्रत्येक मतदारसंघाचा रिझल्ट डिक्लेअर करायचा असतो की फायनल इथे कोण जिंकलं. ओके, काही वेळा जर छोटे मतदारसंघ असतील तर दोन मतदारसंघ मिळून एक रिटर्निंग अधिकारी देखील असू शकतो, पण नॉर्मली दोनच्या वर मतदारसंघांसाठी एक निवडणूक अधिकारी दिला जात ना, रिटर्निंग अधिकारी दिला जात नाही. सो नॉर्मली एका मतदारसंघासाठी एक रिटर्निंग अधिकारी, काही वेळा दोन मतदारसंघ मिळून एक रिटर्निंग अधिकारी. ओके, राईट. हे पण पुन्हा ई सी आयद्वारे राज्य सरकारशी तुलना विचारविनिमय करून ते केलं जातं. बघा, एक मी महाराष्ट्र टाइम्स मधला एक स्क्रीनशॉट दिलेला आहे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या नेमणुका. बघा, विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील एकवीस मतदारसंघांसाठी निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आलेल्या आहेत. एकवीस विधानसभा मतदारसंघांसाठी, म्हणजे प्रत्येक मतदारसंघासाठी एक निवडणूक निर्णय अधिकारी.
राईट. हे सगळं आपण बघितलेलं आहे. हे मदतीसाठी एक असिस्टंट रिटर्निंग अधिकारी असू शकतो, आपण माहिती आहे. रिटर्निंग अधिकारी किंवा निवडणूक निर्णय अधिकारी तसं बघायला गेलं तर कुठल्याही निवडणुकीमध्ये असतो. म्हणजे अगदी तुमच्या कॉलेजच्या कुठल्या क्लबची जरी निवडणूक असेल त्याच्या सु त्याच्यासाठी सुद्धा रिटर्निंग अधिकारी असतो. हाऊसिंग सोसायटीच्या मॅनेजमेंट कमिटीची निवडणूक असेल त्याला सुद्धा रिटर्निंग अधिकारी असतो, कुठेही असतो. अलीकडच्या काळात तुम्ही मागे एक दोन महिन्यापूर्वी रिटर्निंग अधिकारी हे नाव तुम्ही नॅशनल न्यूजमध्ये फार पाहिलं असेल. याचं कारण म्हणजे बघा की चंदीगडमध्ये ज्या महापौर पदी चंदीगडमध्ये जे महापौर पदाची निवडणूक झाली त्या महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये बघा हे एक अनिल मसीह म्हणून रिटर्निंग अधिकारी होते, निवडणूक निर्णय अधिकारी होते. यांच्यावरून फार मोठा वादंग झाला होता आणि कोर्ट सुप्रीम कोर्टापर्यंत गेली होती. तिथे असं झालं होतं की आप म्हणजे आम आदमी पार्टी आणि काँग्रेस यांची युती होती आणि त्यांचाच त्यांचाच उमेदवार हा महापौर होईल हे क्लिअर होतं. पण ऐनवेळी असं झालं की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ज्यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी काय करतात, फायनल मतं मोजतात. ओके, छोट्या निवडणुकांमध्ये लोकसभेमध्ये ते बेसिकली ईव्हीएमचं होतं, पण ते फायनल डिक्लेअर करतात. इथे ही छोटी निवडणूक होती, काही वीस पंचवीस फक्त वोट्स होते, म्हणून ते फिजिकली मोजायचे होते रिटर्निंग अधिकाऱ्याला. तर त्यांनी मोजले, मोजल्यानंतर त्यांनी आठ मतं बाद करून टाकली की ही मतं बाद आहेत कारण यांच्यावर काहीतरी क्रॉसमार्क आहे म्हणून. आणि त्याच्यावर त्यांच्यावर आरोप असा झाला की त्यांनी स्वतःच काहीतरी खून करून ते स्वतः बाद करून टाकली आणि म्हणून आम आदमी पक्षाचा जो उमेदवार होता तो निवडून नाही आला, हरला, असा त्यांच्यावर आरोप झाला. ही कोर्ट आधी हायकोर्टामध्ये गेली, ही केस आधी हायकोर्टामध्ये गेली, हायकोर्टाने त्याला स्टे द्यायला नकार दिला. त्याच्यावर मग पुन्हा सुप्रीम कोर्टात गेल्या संबंधित पार्टी आणि सुप्रीम कोर्टाने तुम्ही जर बघितलं असेल तर फार मोठा त्याच्यामध्ये निर्णय घेतला की त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः त्या रिटर्निंग ऑफिसरला बोलवलं आणि त्यांना सांगितलं की ही लोकशाहीची हत्या आहे. तुम्ही तुमचं जे सी सी टी व्ही जर बघितलं, तुम्ही सी सी टी व्ही कॅमेऱ्याकडे बघून हे करतायत वगैरे वगैरे. बरंच तुम्ही युट्यूबवर जर गेलात तर ती ॲक्च्युअल जी हिअरिंग झाली सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती चंद्रचूड आणि इतर न्यायाधीशांसमोर, ती एकदा जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल. आणि इनफॅक्ट सुप्रीम कोर्टाने असं सुद्धा म्हटलं की या रिटर्निंग अधिकाऱ्याला प्रॉसिक्यूट म्हणजे यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण यांनी लोकशाहीतल्या एका महत्वाच्या गोष्टीची यांनी यांचं यांनी उल्लंघन केलेलं वगैरे वगैरे. आणि मग ते आम आदमी पार्टीचे जे होते त्यांना महापौर करण्यात आलं वगैरे वगैरे. आणि याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने कलम एकशे बेचाळीस मध्ये सुप्रीम कोर्टाला एक स्पेशल पॉवर असते, सर्वोच्च न्यायालयाचे हुकुमनामे आणि आदेश यांची अंमलबजावणी याच्या अंडर सुप्रीम कोर्टाने आपल्या स्पेशल पॉवर्स वापरून या केसचा निकाल दिला. सांगण्याचा उद्देश हा होता की याच्यात रिटर्निंग अधिकारी म्हणजे जे आपण बघतो आहोत निवडणूक निर्णय अधिकारी यांचा रोल किती महत्वाचा आहे याच्यासाठी मी तुम्हाला हे सांगितलं. Okay, right.
आता बघा, रिटर्निंग अधिकाऱ्याचं महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर रिटर्निंग अधिकाऱ्यांसाठी एक मार्गदर्शक पुस्तिका आहे. त्याच्यात जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की किती त्यांची कामं असतात. मतदानाची व्यवस्था आणि कार्यक्रम, पुरेशा प्रमाणात मतपेट्या किंवा मतदान यंत्र उपलब्ध करून देणे, निवडणुकीची अधिसूचना व जाहीर नोटीस देणे, उमेदवाराच्या नामनिर्देशन पत्रातील शपथपत्रातील माहिती प्रसिद्ध करणे, नामनिर्देशित पत्रांची छाननी करणे, उमेदवारी मागे घेण्याच्या नोटिसींची पोचपावती देणे, चिन्ह वाटप करणं, सर्व्हिस वोटरची यादी तयार करणं, मतपत्रकांची संख्या निश्चित करणं, नंतर निवडणुका व्यवस्थित पार पाडण्याकरता कायदा सुव्यवस्था परिस्थिती यांचा आढावा घेणं, मतदान यंत्राचा वापर करण्यास असल्यास ती मतदान यंत्र वापरण्यासाठी मतदानाच्या एक आठवडा अगोदर तयार सेट करून ठेवणं, मतदान पथके, मतपत्रिका, मतपेट्या साहित्य रवाना करणं, त्यानंतर त्या ईव्हीएम वगैरे सगळं सुरक्षित ठेवण्याची व्यवस्था करणं, मतमोजणी कर्मचाऱ्यांची नेमणूक करणं, मतमोजणी ठरलेल्या दिवशी ठरलेल्या ठिकाणी ठरलेल्या वेळेत करणं, निकाल जाहीर करणं, निकाल जाहीर कर केल्यानंतर मतपेट्या किंवा ईव्हीएम हे सगळं जीव जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना सुपूर्द करणं, हे सगळं काम कोणाचं आहे? रिटर्निंग ऑफिसर्स, राईट. सो इतकं महत्वाचं काम हे रिटर्निंग ऑफिसर्स. त्याच्यानंतर अजून एक ऑफिसर असतात, ते म्हणजे प्रेसायडिंग ऑफिसर. प्रेसायडिंग ऑफिसर म्हणजे त्यांना प्रेसायडिंग अधिकारी म्हणतात किंवा मतदान केंद्राध्यक्ष असं म्हणतात, म्हणजे मतदान केंद्राचे अध्यक्ष. आता मतदान केंद्र म्हणजे काय? बूथ. बेसिकली एक एक बूथ असतो ना तो. तर प्रत्येक मतदारसंघात अनेक मतदान केंद्र असतात, पोलिंग बूथ म्हणतो आपण त्याला, म्हणजे जिथे जाऊन आपण मतदान करतो ते पोलिंग बूथ. ओके, प्रत्येक मतदान केंद्रासाठी एक प्रेसायडिंग अधिकारी असतो. म्हणजे आता मतदारसंघासाठी एक रिटर्निंग अधिकारी झाले. आता त्या मतदारसंघामध्ये जे प्रत्येक मतदान केंद्र आहे, मतदान केंद्र कुठे असतं? शाळेमध्ये असतं, ग्रामपंचायतीच्या इमारतीत असतं, कुठल्या तरी सामाजिक हॉलमध्ये असतं, मंदिरामध्ये असू शकतं, जिथे कुठे असेल तिथे त्या प्रत्येक बूथसाठी म्हणजे मतदान केंद्रासाठी एक प्रेसायडिंग अधिकारी असतो. ओके, त्याची निव नियुक्ती जिल्हा निवडणूक अधिकारी करतात किंवा केंद्रशासित प्रदेशात निवडणूक अधिकारी निर्णय अधिकाऱ्यांमध्ये म्हणजे यांच्यामध्ये आपल्या रिटर्निंग ऑफिसर. तर तर यांची निवडणूक नेमणूक ई सी आय करत नाही, निवडणूक जिल्हा निवडणूक अधिकारी करतात नॉर्मली. आणि सर्व मतदारांना मतदान करण्याची व्यवस्थित संधी प्राप्त होईल. मतदान आटोपल्यावर सर्व मतपोट्या मतपेट्या सील सीलबंद करून रिटर्निंग अधिकाऱ्याकडे सोपवणे. सो बेसिकली तो एक जो बूथ आहे त्या बूथवर साधारणतः एका बूथवर आठशे ते हजार आणि फार फार तर बाराशे पंधराशे मतदार असतात.
तेवढ्या मतदारांची व्यवस्थित मतदान करणे करणे सुनिश्चित करणं, त्या बूथची जबाबदारी व्यवस्थित पार पडणं आणि मतदानाची वेळ संपली की ते क्लोज करून ईव्हीएम वगैरे क्लोज करून ते रिटर्निंग अधिकाऱ्याकडे व्यवस्थित सुपूर्द करणं, हे काम असतं प्रेसायडिंग ऑफिसर. सो प्रेसायडिंग ऑफिसर किंवा मतदान केंद्राध्यक्ष हा कोणत्या लेवलला असतो? बूथ लेवलला, म्हणजे मतदान केंद्र लेवलला. पोलिंग ऑफिसर मदतीसाठी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याद्वारे, आता इथे ना प्रेसायडिंग अधिकाऱ्यासाठी आहे ते, तीन ते चार पोलिंग अधिकाऱ्यांची नेमणूक करतात. तर मतदार यादीमध्ये मतदाराचे नाव तपासणे, मतदाराच्या बोटीवर शाई लावणे, मतपत्रिका देणे किंवा मग ईव्हीएम असेल तर हे येत नाही, आणि गुप्त मतदान सुनिश्चित करणं. तर बेसिकली हे पोलिंग ऑफिसर म्हणजे काय, मतदान केंद्राच्या बाहेर जे आपल्याला मदत करतात ना, त्या लिस्टमध्ये आपलं नाव बघणं, त्यानुसार आपल्याला ती चिठ्ठी देणं, आपलं हे चेक करणं, मतदान ओळखपत्र चेक करणं, मग आतमध्ये आपण गेलो की दुसरा तोपर्यंत कोणी जाणार नाही याची काळजी घेणं, आपण मतदार परत करून आलो की आपल्या बोटाला शाई लावणं वगैरे, हे जे करणारे ते लोक बसलेले असतात ना तीन चार, त्यांना पोलिंग ऑफिसर म्हणजे पोलिंग अधिकारी असं आपण म्हणतो, राईट. तर हे आहेत महत्वाचे अधिकारी इलेक्शन प्रोसेसमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आता थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघू? पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आपण की निवडणुकीची प्रक्रिया, म्हणजे निवडणुकीच्या अधिसूचनेपासून तर मतदानापर्यंत जी महत्वाची प्रक्रिया असते ती बघू, right. Thank you very much.